मग हीच अडचण होती आमची जरा.
काय होते सांगा.
अहो आम्ही ना पोरीचं आम्ही लग्न केलं.
हा हा हा.
मग लग्न केलं तर ते काय म्हणले, आम्ही म्हणजे चांगलं सांभाळू हे करू असे म्हणले आम्हाला.
हा हा हा.
आणि आम्ही ऊसतोडीवर याच्यावर जातो.
अच्छा अच्छा.
हा तर म्हणलं मग बरं होईल म्हणलं, इदालची इदच म्हणलं करमाळ्यातच, तर म्हणलं मग इदालची म्हणलं चांगलं होईल, आम्ही त्याच्यामुळे दिली त्यांना. त्यांनी मग हे पैसे दिलेले होते बर का जमवणाऱ्यांना, आणि आम्हाला ते माहितच नाही.
हा हा. तुमचं मॅडम नाव काय?
माझं मीना बापू गायकवाड. आणि मग आम्हाला परत परत कळालं का यांनी पैसे दिलेत म्हणून जमवणाऱ्यांना 75,000.
हा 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 हा. जे पैसे जे त्याने मागले ते त्याला दिले त्याच्याकडून घ्यायला लावायचे का?
हा ते त्यांच्या सहखुशीने दिले. तुमचा तुमचा प्रॉब्लेम आहे ते तुम्ही बघा म्हणा, पण आम्हाला त्रास देऊ नका का तो सारखे आम्हाला फोन करते, आम्हाला म्हणते.
हा हा.
हॅलो.
हरिश्चंद्र पाटील का?
हा बोला.
राहुल मोरे बोलतो, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हा हा बोला की. गावात लग्न झालं, 5-7 महिने झालं, 7-8-10 महिने.
हा हा.
ते मुलगी काय नको म्हणते वाटतं नांदायचं. मग तुमचं तुम्हाला ह्यांच्या ह्यांना मार्ग मोकळा करू म्हणले. म्हणलं चालतंय तसं करू.
हा. ते काय तर पैशा लागले हो पैसे.
नाही ते पैशाचा आणि त्यांचा काय रोलच नाही.
पैशा बाबतीत काय त्रास देऊ नका.
नाही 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 नाही.
हो ते म्हणला ते पैसे त्यांच्याकडून मागला म्हणला ते.
नाही नाही पैशाचा आणि त्यांचा काय रोलच नाही.
हा मिटवून घ्या ती.
चालतंय चालतंय. हा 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 हा.
तेच बोलायचं, मिटवून घ्या हो सर. हॅलो.
हा
हा त्यांना बोललोय काय ते मिटवून घेतो म्हणले ते.
हा हा.
ते तुम्हाला या म्हणले होते म्हणते.
हा म्हणले होते आम्हाला, पण आम्हाला भीती वाटायची. आम्हाला वाटलं का ते त्यांना पैशासाठी काही अडचण करतेत का काय.
नाही नाही, तुम्ही जावा बिनधास्त जावा जावा, पैशाचं काय ते तुम्हाला कॉल करा.
हा चालते, thank you.
हो.